सगळेजण खूप पेशन्स म्हणजे खूप सहनशक्तीने या ठिकाणी थांबलाय. आमच्या सर्व टीमचा तुम्ही उत्साह द्विगुणित केलाय, त्याबद्दल सगळ्यात पहिल्यांदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक मनपूर्वक आभार व्यक्त करतो. खरं तर हे तिसरं वर्ष आहे आणि आपण ही स्पर्धा सुरुवात केली तेव्हा फक्त कुस्ती घ्यायची असा विचार होता. यावर्षी पहिल्यांदा आपण स्पर्धात्मक कुस्ती घेतली आणि त्याला उदंड प्रतिसाद माण खटावच्या संपूर्ण माण खटावच्या वेगवेगळ्या वस्तादांनी, सर्व तालमींनी चांगला प्रतिसाद दिला. यावेळी 10 गटातून प्रथम विजेत्या पैलवानाला आपण वर्षभर मानधन देणार आहोत. त्याचबरोबर सर्व पैलवानांचा विमा जी योजना आपण मागच्या वर्षी जाहीर केली होती तीही करत आहोत. यानंतर कुस्ती क्षेत्रासाठी अनेक नवनवीन कल्पना घेऊन येणार आहे, जेणेकरून महाराष्ट्रातलं कुस्ती क्षेत्र एकंदरीत एका नव्या उंचीवर पोहोचेल यासाठी मी प्रयत्नशील राहील आणि थोरा मोठ्यांचे आशीर्वाद, आमचे रावप्पा असतील आणि सगळेच थोरा मोठ्यांचा आशीर्वाद राहील आणि त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने, मार्गदर्शनाने या कुस्ती क्षेत्रामध्ये अजून नवचैतन्य आणण्याचा मी प्रयत्न करीन, एवढा तुम्हाला शब्द देतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं अनेकांनी खूप कष्ट घेतले. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आयोजक ऋषिकेश जगताप आणि त्यांचे सर्व मित्रपरिवार यांनी खूप मेहनत घेतली. त्याचबरोबर अमोल साठे, अमोल नरळे आणि त्यांच्या NIS कोचची संपूर्ण टीम, जिल्हा कुस्तीगीर संघटना या सर्वांनी प्रचंड मेहनत घेतली. या सर्वांचं मी मनपूर्वक मनपूर्वक आभार मानतो. त्याचबरोबर या स्पर्धेसाठी पूर्ण वेळ छायाचित्रण करणारे आमचे व्हिडिओ शूटिंगवाले सर्व पत्रकार बंधू आणि इथं जमलेल्या सर्वच माझ्या तमाम वरकुटे पंचक्रोशीतील सर्व बंधू भगिनींनो, मी मनपूर्वक आपला आभार व्यक्त करतो आणि यानंतर शेवटच्या कुस्तीला प्रारंभ करूया. धन्यवाद.
तर हे होते माढा विधानसभा मतदार लोकसभा मतदारसंघाचे युवा नेते अभयसिंह जगताप दादा आणि या बाजूला इंद्रजित तनपुरे वस्तादांचा सन्मान होतोय.
इंद्रजित तनपुरे मसूरचे वस्ताद यांचा सन्मान पार पडतोय.
प्रथमच माण खटाव तालुक्यात मानधन कुस्ती स्पर्धा पार पाडल्या.
आपण या फार नेहमीच.